KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
शिरगांववाडी ते शिरगाव नागराळ रस्ता कामाचा शुभारंभ. आमदार गणेश हुक्केरी यांच्या विकास निधीतून 95 लाखाचा निधी मंजूर. चिक्कोडी सदलगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नाने विकास निधीतून शिरगाव तालुका चिक्कोडी ग्राम पंचायत क्षेत्रातील शिरगाव वाडी इचलकरंजी बस शेड ते शिरगाव नागराळ रस्त्यास जोडणाऱ्या 3.2 किलोमीटरच्या रस्ता कामासाठी रुपये 95 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. या कामाचा शुभारंभ शुक्रवार तारीख 4 रोजी आमदार गणेश हुक्केरी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरगाव येथील ग्राम पंचायत अध्यक्षा जयबुनसा तहसीलदार होत्या. प्रारंभी रोहिणी हरगापुरे व इतर महिलांच्या हस्ते भूमिपूजन व जेसीबी यंत्राचे पूजन करण्यात आले, तर शिरगाव ग्राम पंचायतीच्या अध्यक्षा जयबुनसा तहसीलदार, माजी अध्यक्ष चिदानंद हरगापुरे, उपाध्यक्ष भीमा उदगट्टी, माजी अध्यक्ष शंकर मलकापुरे, किरण पाटील, राजू हरगापुरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रस्ताकामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी आमदार गणेश हुक्केरी म्हणाले की, आपल्या व आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नांतून दोन रस्ता कामासाठी रुपये 2 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. तसेच पावसामुळे जे जे रस्ते खराब झाले आहेत, अशा रस्त्यांची सुधारणा सन्माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्याकडून निधी मंजूर करून येत्या 2-3 महिन्यात सर्व रस्त्यांची सुधारणा करणार असल्याचे आश्वासन देऊन शिरगाव भागातील शेतकरी आमदार प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांना सदैव सहकार्य देत असल्याबद्दल आमदार गणेश हुक्केरी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी शिरगाव ग्राम पंचायतीचे माजी अध्यक्ष चिदानंद हरगापुरे यांनी शिरगाववाडी ते नागराळास जोडणारा रस्ता व शिरगाववाडी ते हळदट्टी तपकारवाडी रस्ता कामामुळे शेतकऱ्यांना बेडकिहाळ साखर कारखान्यास ऊस नेण्यास व ग्रामस्थांना जाण्या येण्यास सोयीचा झाल्यामुळे शिरगाव परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने हरगापुरे यांनी आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरींचे आभार मानले. या कार्यक्रमास बाबुराव लाटकर, रायापा बन्ने, सतीश फराळे, बसू बाबणवर, अनिल श्याम, अशोक हरगापुरे, रावसाब मगदूम, पप्पू पाटील, अनिल मगदूम, सहाय्यक कार्यकारी अभियंता CB Patil, ठेकेदार राजू हरगापुरे यांच्यासह शिरगाव व शिरगाववाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. KN न्यूजसाठी शिरगाववाडीहून संजय कांबळे.
ಈ ಒಂದು ಅನುದಾನ. ಅದೇ ರೀತಿ ಶಿರ್ಗಾವಾಡಿ ಹಳೆಯ ಒಂದು ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ದಿಂದ ತಬ್ಕರವಾಡಿ ರಸ್ತೆಯು ಕೂಡ 1 ಕೋಟಿ ಹಣದಿಂದ ಮಂಜೂರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದು ಕೂಡ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೆ ಹಾಗೂ ಗಳತಗಾ ತಬ್ಕರವಾಡಿಗೆ ಹೋಗುವ ಜನರಿಗೆ ಬಹಳ ಅನುಕೂಲ ಆಗೈತೆ ಅಂತ.
ರೈತರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ದಸರಾ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ಇವತ್ತು ಶಿರ್ಗಾಂವ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಾವು ಸುಮಾರು 2 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿದು, ಅಂದರೆ ಒಂದೊಂದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿದ ಎರಡು ಕಾಮಗಾರಿಗ ರೈತರ ಸಾಕಷ್ಟು ದಿನದಿಂದ ಒಂದು ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು. ಇವತ್ತು ಈ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಯಾಕಂದ್ರೆ ನೀರಾವರಿ ಆದಮೇಲೆ ಕಬ್ಬು ಹೋಗು ಬರುವಂಥ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಏನು ತೊಂದರೆ ಇತ್ತು, ಅದು ಗಮನದಲ್ಲಿ ಇಟ್ಟ ಇವತ್ತು ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಆಗಲಿ ನಾನು ಕೂಡಿ ಇವತ್ತು ರಸ್ತೆಗೆ ಚಾಲನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಸುಮಾರು ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಮಳೆದಿಂದ ಏನು ರೋಡ್ ಹಾನಿಯಾಗಿದಾವೆ, ಅತ್ತಾಗ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಹಾಗೂ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಅನುದಾನ ತಂದ ಈ ಭಾಗದಾಗ ಬರೋ 2-3 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ರಸ್ತೆ ಸುಧಾರಣೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ವಿಶೇಷ ಅಂದರೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮೆಲ್ಲ ತಾಯಿಯಂದಿರು ಬಂದರು, ಶ್ರೀ ಶಕ್ತಿ ಸಂಘದ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಅತ್ಯಂಗಿರು ಬಂದರು. ಮುಂದಿನ ವಾರ ಅಂದರೆ ಸೋಮವಾರದಿಂದ ಸುಮಾರು 4 ದಿನ ನನ್ನ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇಡೀ ಒಂದೊಂದು ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿದಾಗ ಸುಮಾರು ಸರ್ಕಾರದಿಂದ ಒಂದು 4 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ, ಒಂದೊಂದು ಸಂಘಕ್ಕೆ ಒಂದೊಂದು ಕೋಟಿ ಒಂದೊಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡಿದ್ದೆವು. ಹಿಂಗೆ ಒಂದೊಂದು ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿದಾಗ ಮಾಂಜರಿ, ಪಟ್ಟಣಕುಡಿ, ಶಿರ್ಗಾಂವ್ ಹಾಗೂ ಖಡಕ್ಲಾಟ್, ಹಿರಿಕುಡಿ, ಮುಂದೆ ಕೇರೂರು ಒಂದೊಂದು ಒಳ್ಳೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿ ಸುಮಾರು 4 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಅಂದರೆ ಒಂದೊಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಒಂದೊಂದು ಸಂಘಕ್ಕೆ ಸ್ವಂತ ಅವ್ರ ಮುಂದೆ ಅವ್ರ ಯಾಕಂದ್ರೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇವತ್ತು ಮನೆ ನಡೆಸೋದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಅವ್ರಿಗೆ, ಮಕ್ಳ ಕಾಳಜಿ ಆಗಲಿ ಇವತ್ತು ಅವ್ರ ಒಂದು ನೇತೃತ್ವದಾಗ ನಾ ಆಗಲಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಕೂಡಿ ಇವತ್ತು ಅನುದಾನ ತಂದೀವಿ. ಮುಂದಿನ ವಾರದಾಗ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಡ್ತೀವಿ. ಈ ಭಾಗದಾಗೂ ಕೂಡ ಶಿರ್ಗಾಂವದವರು ಕೂಡ ರೈತರು ನಮ್ಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಒಂದು ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದರು. ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ತಿಳ್ಕೊಂಡ ನಮ್ಮ ಈ ನವರಾತ್ರಿ ಹಬ್ಬ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರಾಗಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ತಾಯಿಂದಿರಾಗಲಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 984595.